हिंगोली नगरपालिकेची निवडणुकीची धामधूम सुरू आहे. येत्या दोन डिसेंबरला नगराध्यक्ष आणि नगरसेवकांची निवडणूक आहे. आपण सध्या वार्ड क्रमांक सहा मध्ये पोहोचलेलो आहेत. इथलच्या नागरिकांच्या एवढ्या समस्या आहेत की या ठिकाणी पाणी वेळेवर येत नाही, लोकांच्या घरात अ, तुंबलेलं पाणी घुसते, लाईट नाही, घंटागाडी पण नाही. आजी, काय सांगसाल तुम्ही, काय समस्या आहे तुमची?
आमची काय नाही, आम्हाला वापराय पाणी नाही, कुठं हे नाही का, हापश्या नाही का.
हां.
पाणी आणून आणून कटाळायचं, विकत पाणी पिया आणून पियालो आम्ही.
हां हां हां
पाणीच नाही आम्हाला.
तुमच्या लहानपणी मांडीवर कोण खेळलेलं आहे?
घरान पाणी आ
तुमच्या लहानपणी मांडीवर?
जुबेर भाऊ.
जुबीर हो.
बर, आता सध्या उभे आहेत ते तुमच्या वॉर्डमध्ये, काय सांगतात?
हो. त्यांना आमचे काम करून द्यावा, आमच्या अडचणी ह्या तेवढ्या नील करा, बोर पाडून द्यावा, नाही तर एखादा हप्ता पाडून द्यावा.
अच्छा. हम्म. अच्छा.
घरकुल,
हम्म हम्म हम्म.
पाणी सगळं घरान घुसायले आमच्या.
अच्छा, ताई तुम्ही काय सांगसाल?
आमच्या घरानं खूप पाणी घुसतं आणि नगरसेवक आतापर्यंत आम्ही प्रत्येकाला निवडून दिलं, त्यानं कधी आमची सुविधा म्हणजे असं कोणताच ग- गलीतलं आमची कामं केली नाही.
हां हां हां
हो, काहीच नाही. आमचे लेकरं बाळं हे असे आम्ही याच्यामध्ये राहतो उकंड्यामध्ये. काय सुविधा केली आतापर्यंत नगरसेवकनं आमच्या गलीला?
कोण होतं नगरसेवक इथं पहिले?
पहिले गणेश लुंगे होते, त्याच्यानंतर आमिर अली, हा, बाबाराव बांगर होते, त्यानं काहीच केलं नाही आमची सुविधा.
अजून? अच्छा. हां, काहीच केलं नाही त्यांनी. या ठिकाणी जनतेचा आरोप आहे की बाबाराव बांगर, गणेश लुंगे आणि आमिर अली या तिन्ही लोकांनी काहीच केलेलं नाही.
नाही.
तुम्ही काय सांगसाल?
आमच्या घराला पाणी.
हे बघा सर, आता तुम्ही इथं बघता, तुम्ही असं एकाच एकाच जरी करता कुणी असं समजा वारलं त्याला आम्हाला रस्त्याला न्यावं लागते सर. हे बघा, आमची एवढी कंडिशन बेकार आहे ना, खूप पाणी असं म्हणजे घरामध्ये घुसतं, आम्हाला एवढं पाणी फेकावं लागतं. तेच पोरांना म्हणावं लागतं की बाबा पाण्यामध्ये नका जाऊ, विचू काढायचं भीती असती, एवढी परेशानी ना आम्ही आमचंच आम्हालाच माहिती आहे किती परेशानीमध्ये आम्ही किती याच्या मुश्किल मधून चाललो ते. हे बघा सर.
ताई, काय समस्या आहे? तुम्ही कधीपासून राहताय?
आम्ही आता दहा वीस वर्ष झाले आम्हाला.
हां.
ते जुबेर भाऊना आम्हाला करून द्या आमची कामं अटकलेली.
कोणते कोणते आलं तुमचे काम?
आम्हाला घरात पाणी घुसते, घर नाही तर बराबर आमचे.
हां हां.
लय अजून लय हे आमचं.
अच्छा, तुम्ही तर लहानाच्या मोठ्या झाल्या, बरोबर आहे.
हो.
तुमचं लग्न पण झालेलं आहे. मागील वीस वर्षापासून समस्या तशाच तशा आहेत. आता इथं जुबेर मामा उभे आहेत, काय सांगतात?
आता त्यांना करून द्या पाहिजे सगळे आमचे जे आहेत, हं आमचे जे आहेत आमचे म, सगळं पुरी करून द्यावं, मग त्याला हे
ते ना आता आमची सगळी कंडिशन
हां
करतो. हो, आता कोणीच येतात हो म्हणतात करून देतो, आम्हाला निवडून द्या, आम्हाला असं द्या तसं द्या, आम्ही सगळं करतो, मग कोणी येत नाही ना.
ओले पाया ओले पाय पकडतात.
हां
आमचे घर आहे ना, इतकायला पाणी साचते असं कमरे इतकायला टोंगळे इतकायला, मात्र कोणी येऊन पाहत नाही ना.
हां
आणि गले बी बरोबर नाही ना, काय नाही असं.
अच्छा, तुम्ही तर लहानाचे मोठे झाले, तुम्हाला नातवंड झाले अलकड्या, इथं काय काय समस्या आहेत नगरामध्ये तुमच्या?
आम्हाला ते भाव येऊ देत नाही, जागाच नाही ना, झोपायलो भीक मागायलो मी,
हो ना.
हा
मला कोणीच मदत देणार. हे साहेब उभे हे त्यानं दिली ती मला मदत थोडी दवाखान्यात, बस एवढी मेहरबानी.
हा हा हा
माझी जागा मला द्यावा आणि तिथं झोपावा.
हा
आता मरता वखत साहेब मरता वखत झालं ना, जागा देणं नाही, जागाच नाही कुठं किधर.
हा या नगरामध्ये खूप समस्या कायम आहेत. मी तुमच्याकडे पुन्हा येतो, तुमची काय म्हणू लागले डबल सांगा.
हे बघा सर, आता तुम्ही आले ना परत, आता कसे आले माहिती नाही. एकच बरसातीमध्ये तुम्ही खरंच यायला पाहिजे होतं माहितीये. आता समजा ओले पाय पकडतात, डबल कोरडे पाय कोणीच पकडत नाही सर, माहितीये. आता एवढे परेशानी चालली ना, तुमची परेशानी सांगा आम्हाला. बरसातीमध्ये जर तुम्ही जरी करता इथं आले तर बघा आम्ही खोटं बोलायलो या खरं बोलायलो होतं सर, बस बाकी काय नाही म्हणायचं आम्हाला.
मामा तुम्ही काय सांगता?
माझं थोडं आहे का सर, इथं माणूस मेलं बी ना तर मुडदा जात नाही या गल्लीतून.
बोला.
आता काय याची समस्या सांगा तुम्ही. माणूस मेलेला माणूस जात नाही इथे, हे तुम्हाला मी सांगायलो बस, हे एवढंच बोललोय माझं, एवढंच बोललोय.
हा, काय अजून काय मान आहे तुमची?
अजून काहीच नाही सर, हे पाण्यासाठीच आमची प्रॉब्लेम आहे, बाकी काहीच नाही.
हा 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 पाण्यासाठी प्रॉब्लेम.
बस गली असं बारका झाल्याला पुरा घरा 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 बस एवढंच बोलणं आहे की वारलेले आमचे वडील वारले पहिले इथून जागा नव्हती जागा न्यायला, हेच बोलणं आहे तुम्हाला, बाकी काहीच नाही सर.
हा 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 अच्छा, आता या ठिकाणी जुबेर मामा उभा आहे, काय सांग?
आज जुबेर बाबा यांना तर पाहायचंच काम नाही, यांना तर आणणार आम्ही, हा, यांना आम्ही आणणार आणि आणणार म्हणजे ते येणारच आहे ते.
हा हा जुबेर मामू, वार्ड क्रमांक सहा मध्ये खूप समस्या लोकांच्या आता मी जाणून घेतल्या. ऐका ना, तुमच्या वडिलांनी या ठिकाणी चांगले काम केलेत आणि सांगितलं की जुबेर मामू इथं वार्ड क्रमांक सहा तुमच्याकडून अपेक्षा आहेत.
मेलेला माणूस बी येऊ शकत यांना तर आहे का?
तुम्ही आता काँग्रेसकडून उभे आहेत, ऐका ना, या लोकांच्या मोठ्या प्रमाणात मागण्या आहेत, तुम्ही काय वचन कशात?
मी या मी ज्या सहा नंबर प्रभागामधून निवडणूक लढत आहे, हे प्रभाग म्हणजे मूळ मी इथं लहानापासून मोठा झालेलो आहे. आणि मी नाही, माझे आजोबा, माझे वडील आणि मी आणि आता माझी मुलं बाळ, तर या लोकांची एक नाळ जुळलेली. पण कामं करताना कुठं ना कुठं एखादा संवैधानिक पद आणि नगरपालिकाच्या मार्फत एखादी ताकद भेटायला पाहिजे. तर त्यासाठी आज मी निवडणूक याच लोकांच्या समस्येसाठी निवडणूक लढत आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, हे लोक जे यांना खूप काही जास्त लागत नाही. राशन कार्ड जे राशन दुकानदाराचा राशनचा विषय असो, सरकारी दवाखान्याचा विषय असो किंवा छोटमोठे पोलीस स्टेशनचा विषय असो, महिलांचा ज्या योजना आहे एवढ्या योजना सरकार राबवत आहे. प्रत्येक महिलाला घरकुलाच्या माध्यमातून घर भेटण्याची संधी सरकारच्या माध्यमातून देत आहे. पण हे माजलेले जे रनिंगचे नगरसेवक आहे, जे आजपासून एक पंधरा वर्षापासून नगरसेवक म्हणून या निवडून आलेले, पण या लोकांचा आतापर्यंत ना घरकुलाचा प्रश्न मार्गी लागला ना कोणत्या यु- को- ना पाण्याचा यु- म- मार्ग लागला ना या र- न- रस्ते नाल्याचा प्रश्न मार्गी लागला. त्याच्यानंतर आपण जर बघितलं असेल की योजना जी आहे, आता महिलाची आता जे कामगार योजनाच्या माध्यमातून महिलाच्या अ, दर महिन्याला त्यांना अ, आपल्या वार्षिक खर्चासाठी पेम- पैसे येतात, डिलिव्हरीसाठी पैसे येतात, त्यांच्या घरकामासाठी पैसे येतात. अशा विविध योजना या महिलांसाठी सरकार राबवत आहे. पण या नगरसेवकाच्या माध्यमातून त्या लोकांचा फायदा करण्याचं काम त्या नगरसेवकांनी केलं पाहिजे, पण ते आतापर्यंत झालं नाही. त्यामधून मी स्वतः, यांचा मुलगा, यांचा भाऊ आज ही निवडणुकीच्या माध्यमातून यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी सज्ज अ, काम करायला तयार आहे.
एवढं हिंगोली शहर स्वच्छ आहे, या हिंगोली शहरामधून हे सर्व गरीब लोक आहेत, यांना वंचित ठेवण्याचं काम तात्कालीन नगरसेवकांनी केलेलं आहे का?
तुम्हाला कोऱ्या बॉन्डवर लिहून देतो, तुम्ही म्हणले तिथं येऊन सांगतो, जर मला नाही तर तुम्ही या वार्डाचा सर्वे करा. हे नगरसेवक फक्त दहा दिवस हे निवडणुकीचे प्रचाराला आणि मत मागायला येतात आणि पाच वर्ष तोंड दाखवत नाही. हे बिचारे तसंच त्या त्यांच्या परेशानीमधून सामना करत असतात. आणि या सगळ्याला वाचा फोडण्यासाठी या सगळ्याला वाचा फोडण्यासाठी मी यांचा एक प्रतिनिधीमधून हे काम करणार आहे. आणि येणाऱ्या जर मी मी आतापर्यंत तरी माझा घर आणि माझा हा वार्ड असल्यामुळे, वार्ड हा माझा घर असल्यामुळे यांच्या छोट्या मोठ्या दवाखान्याचा, लग्नाचा, यांच्या काहीतरी अडचणीमध्ये मी सोबतच राहतो. पण जर नगरपालिकेच्या माध्यमातून नगरसेवक झालो तर येणाऱ्या काळामध्ये या सगळे घरकुलचे प्रश्न, सरकारी योजनेचे प्रश्न आणि या लोकांचा गरीब यांनी सलम जे एरिया यांचा विकास आणि उद्धार कसा करता येईल ही मी या ठिकाणी गवाही देतो. मला माझा घर भरायचा नाही, मला माझे मोठे धंदे करायचे नाहीये, फक्त या लोकांची मदत म्हणून एक सहकार्याच्या माध्यमातून मी येणाऱ्या कामामध्ये काळामध्ये काम करण्याची एक संकल्पना घेऊन ही निवडणूक लढत आहे. आणि मला खात्री आहे की यावेळेस या द- जनसक धन शक्तीच्या विरोधात ही लोकांची जी जनशक्ती आहे ते शंभर टक्के विजय करून चार तारखेपासून या लोकांच्या कामासाठी मी तयार आहे.
तर हे होते या ठिकाणी जुबेर मामाने सांगितलं की या ठिकाणच्या जे समस्या आहेत या एवढ्या मूलभूत सुविधा, या ठिकाणी पाणी साचते, लोकांना एवढं कुठली मदत मिळत नाही. या ठिकाणी जर कुठली घटना घडली तर कोणी प्रशासन मदत करत नाही. आणि खरं जर बघितलं तर यापूर्वी जे दोन नगरसेवक या ठिकाणी होते त्या नगरसेवकांनी इथलच्या स्थानिक लोकांना खरंच योजनेपासून वंचित ठेवलं असं आपलं असं दिसून आलं. मात्र भविष्यामध्ये आता ये- येणाऱ्या दोन तारीख आहे, दोन तारखेला निवडणूक आणि तीन तारखेला निकाल आहे लगेच, तर त्या निवडणुकीमध्ये या सर्वांचा नागरिकांचा, महिला पुरुषांचा मोठ्या प्रमाणात तुम्हाला पाठिंबा आहे. आणि यांनी सांग वचन दिलं की मला जर निवडून दिली तर या गरिबांचं मी नक्कीच भलं करेन असं जुबेर मामाने सांगितलं. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस मराठी, हिंगोली.